पांडुरंगा तो ज्याच्याकडे औदार्य नावाचा गुण आहे त्या भगवंताचं वर्णन. भगवंताकडे सहा गुण आहेत, त्याच्यापैकी एक गुणाचं वर्णन तुकाराम महाराज इथे करतात. भगवंताकडे सहा गुण आहेत, तसं तरी गुण आनंद आहे देवाकडे, पण मुख्य सहा सांगितले. षडगुण ऐश्वर्य संपन्न असा परमात्मा तो विटेवर उभा आहे असं त्याचं वर्णन केलंय. तो षडगुण ऐश्वर्य संपन्न आहे. ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सहाही गुणवर्य वसती जेत म्हणून तो भगवंत. विठाला विठाला. भगवान हा औदार्य, सगळ्या जगामध्ये जेवढे उदार आहेत त्या सगळ्या उदाराचा राजा भगवान आहे. तो उदाराचा राणा. माझी अल्प हे वासना तो उदाराचा राणा, सुखवशे तुझे पायी मदते घाई. तो उदाराचा राणा, राणा म्हणजे राजा आहे. जगात जेवढे औदार्यवान आहेत, उदार आहेत, त्या सगळ्यांच्याकडे आलेलं औदार्य तुझ्याकडून आलेलं आहे, असा तो उदार आहे. म्हणून देवाला शरण जाणे, देवाचं चिंतन करणे, देव चित्तात असणे म्हणजे आतून जागा असल्याची लक्षण आहे. म्हणून महाराज म्हणतात जो आतून जागा आहे, आतून जागा म्हणजे आत या शब्दाचा अर्थ आहे मनामध्ये, अंतःकरणामध्ये. इथं आतन बाहेर या दोन गोष्टी आल्या. बाहेर म्हणजे बाहेर दिसणारी सगळी इंद्रिय, बाहेर दिसणारा सगळा व्यवहार बाहेर. मी कधी कधी मुद्दाम स्पष्ट करत असतो. काय असतं, देव अंतरात असतो. देवाला चिंतन करण्याचं साधन आमच्याकडे मन आहे, आणि परमार्थ केल्यानं बदल होत असतो तो ही मनावरच बदल होत असतो, बाकी कशात बदल होत नसतो. शरीर म्हातारं व्हायचं ते होतंय, केस पांढरे व्हायचे ते होतातच, दात पडायचे ते पडतातच. मग परमार्थ केल्यानं जो बदल होत असतो तो बदल फक्त मनामध्ये होतो. मनामध्ये परिवर्तन होणे ही परमार्थाची मुख्य लक्षण आहे. परमार्थ कधी सुरू होतो तर ज्याचा मन परमात्म्याशी एकाग्र झालंय त्याचा परमार्थ सुरू झाला, त्याचा परमार्थ सुरू झाला. जगद्गुरु तुकाराम महाराज तोच मुद्दा लक्षी घेऊन आमच्या पुढे सांगतात की बाबानो, तो देव औदार्य संपन्न आहे. तुझे औदार्य देव स्वतंत्र, देता नमनशी पात्रा पात्र, जे कैवल्य ऐसे पवित्र, वैरियाशी दिदले ज्ञानेश्वर महाराजांनी भगवंताचं हे औदार्य खूप मोठं वर्णन केलं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्यांनी भक्ती केली त्यांना तर तो प्रसन्न होतो, याच्यात आश्चर्य नाही, पण ज्यांनी आयुष्यभर त्यांचा द्वेष केला, आयुष्यभर त्यांना त्रास दिला, दुःख देण्याचा प्रयत्न केला, अशा शिशुपाल जरासंध त्यांना सुद्धा मोक्ष दिला. ज्ञानेश्वर महाराजांनी ठळक म्हणून एक प्रसंग समोर ठेवलाय की भगवान श्रीकृष्णाच्या बघा, द्वेष करण्यासाठी कधी बाहेरची माणसं येत नसतात, ते आपल्यातच जन्माला येतात आणि आपल्यातच मोठे होतात आणि आपला द्वेष करतात आणि आपणाला त्रास देतात. शिशुपाल हा कुणी बाहेरचा होता का? बाहेरचा नव्हता, देवाच्या नात्यात नव्हता. भगवंताची एक आत्या त्या चैत्य देशाच्या राजाला दिलेली होती आणि तिच्या पोटी जन्माला आलेला तो शिशुपाल होता. म्हणजे देवाचा कोण होता? आत्याचा मुलगा. हा, ते शिशुपाल होता. आणि त्याचं काय झालं, ते शिशुपाल ज्यावेळी जन्माला आला त्यावेळी त्याला तीन डोळे महादेवाला असतात, पण ह्याला तीन डोळे होते. कोणाला? शिशुपाला. जन्माला आला किती डोळे होते? तीन डोळे होते. इथे एक डोळा. आणि मग ते राजाचा मुलगा असल्यामुळं माझ्या पोराचं भविष्य काय, माझ्या पोराचं भविष्य काय म्हणून अनेक भविष्यकारांनी आणि एक मग गर्गाचार्यासारखा ज्ञानी पुरुष आणला आणि त्यांनी सांगितलं की बाई तुझा मुलगा मोठा, खूप मोठा राजा होणार आहे सांगितलं. पण तिने सांगितलं माझ्या मुलाच्या मरण कशात आहे? म्हणजे माझा मुलगा राजा झाला तर लई दिवस राज्य करावं असं आईला वाटत होतं, माझ्या मुलाचं मरण कशात आहे? त्यांनी त्या भविष्यकाराने सांगितलं की तुझ्या पोराच्या कपाळावर अजून एक डोळा आहे आणि ही डोळा ज्यानं बघितल्यावर गळल, ज्याची नजर ह्याच्या दृष्टीवर पडली की डोळा गळाला की त्याच्या हातून मृत्यू होईल असं सांगितलं. मग पाहुणे राजा म्हणजे त्याच्याकडे पाहुणे येणार म्हणजे राजाच येणार की हो, आपल्यासारखे गबाळे कशाला जाते, राजाच यायला लागले. रोज एक राजा यायचा, खूप मोठा उपहार घेऊन यायचा, असं दररोज गर्दी होऊ लागली. एक दिवस भगवान श्रीकृष्णाचे आई वडील आपल्या बहिणीला पोरग झाले म्हणून बघायला गेले. लय मोठे दागिने, दागिने भरपूर, राजानं राजाच्या मुलाला घेऊन बघायला नाही तर म्हणजे दागिने घेऊन गेले. हा, खूप मोठा लवाजमा भेटवस्तू घेऊन गेले. आणि मग यांनी मुलाला पाहिलं, चांगलं आहे वगैरे, गोरा गोमटा आहे, सगळी चर्चा झाली. पण भगवान कृष्ण त्यावेळी लहान होते, इकडे तिकडे फिरत होते. आणि मग जाताना अरे आत्याला बोल की म्हणून सांगितलं. आणि बालकृष्ण बघायला आत्याला बोलायला गेले, त्यावेळी ती बारकं पोरग तिथं होतं, त्या बारक्या पोराकडे बघितल्यावर त्याचा डोळा गळून पडला.
आता माईला काय वाटायला लागलं की ह्याच्याच हातानं माझ्या पोराला मृत्यू. ती म्हणली बाबा, ती कृष्णाची पाय धरली तिनं. ती म्हणले काय बी कर पण माझ्या पोराला मारू नको. त्यानं म्हणलं आता मी कशाला मारू तुझ्या पोराला, काय संबंध आहे मी मारत नाही. नाही म्हणे, ज्यानं भविष्यकारांनी मला सांगितलंय, देवबाप्पांनी सांगितलं की ही डोळा ज्यानं बघील आणि बघितल्यावर तो गळ त्यावेळी त्याच्या हातून मृत्यू आहे. आत्या पाय धरली ती सोडीच ना. भगवान श्रीकृष्णाने सांगितलं म्हणे, हे बघ मी काही मारणार नाही त्याला, पण जर कदाचित असं झालं त्यानं मला लईच माझे अपराध केले, मला लईच त्रास दिला तर 100 गुन्हे माफ करीन. किती? 100 गुन्हे माफ करीन. तोवर ह्याला काही करणार नाही. आणि 100 झाले की मग मी माझं माझं काय करीन ती करीन. मायला बी वाटलं माझं पोरगं एवढं अवगुण आहे का, 100 गुन्हे कशाला करीन? गुन्ह्याचाच.